श्री स्वामी समर्थ मंडळी, तर मी आज तुम्हाला धनत्रयोदशीच्या बद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तर दिवाळीचा दुसरा दिवस हा धनत्रयोदशी असतो. काल मी वसुबारसेबद्दल एक व्हिडिओ बनवला, ती माहिती तुम्हाला कशी वाटली ते पण बघून मला सांगा. आणि आजही धनत्रयोदशीची माहिती सांगते. तर अश्विन महिन्यातल्या त्रयोदशीला जो सण येतो त्याला म्हणतात धनत्रयोदशी. तर या दिवशी सोनं, नाणं, भांडी वगैरे खरेदी के करणं खूप शुभ मानलं जातं आणि लक्ष्मी माते मातेची कृपा होते, लक्ष्मी माता प्रसन्न होते. या दिवशी काही ना काहीतरी नक्की खरेदी करा तुम्ही, जे तुमच्या ऐपतीप्रमाणे जर तुम्हाला घ्यायचे ते काही ना काहीतरी वस्तू त्या दिवशी नक्की नवीन घरी आणा. आणि या दिवशी झाडूसुद्धा खरेदी करतात. आपण ह्या झाडूची लक्ष्मी म्हणून पूजा करतो लक्ष्मीपूजनच्या दिवशी, तर तो झाडू जो आहे तो धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही नक्की खरेदी करा. आणि क मुख्य सांगायचं म्हणजे या दिवशी यमदीपदान करतात. तर यमदीपदान म्हणजे काय की दक्षिण दिशेला, घराच्या दक्षिण दिशेला संध्याकाळच्या वेळेला दिवे लागणीच्या वेळेला एक दिवा लावायचा मातीचा, आपलं पणती आहे ती, आणि त्याच्यामध्ये एकच वात घालायची, त्या वातीचं तोंड हे दक्षिण दिशेला करून लावायचं. आणि हा दिवा संध्याकाळच्या वेळेला दिवे लागण्याच्या वेळेला बाहेर ठेवायचा आणि त्या दिवेला त्या दिव्या दिव्याला मनपूर्वक नमस्कार करायचा. ह्याच्यामुळं काय होतं की यमदेवांची तुमच्यावर कृपादृष्टी होते, जे तुमच्या घरामध्ये अपमृत्यू वगैरे होणार असतील तर ते टळतात. यमदेवांचा आशीर्वाद लागतो, त्यांचा आशीर्वाद घेणंसुद्धा खूप गरजेचं असतं. तर त्यांच्यासाठी हा दिवा दान केला जातो, म्हणून याला यमदीपदान म्हणतात. आणि दुसरं अजून एक महत्त्वाचं म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरीची पूजा करतात. धन्वंतरी म्हणजे असे देव आहेत की ते समुद्रमंथनातून प्राप्त झालेले आहेत, तर ते देवांचे सुद्धा वैद्य आहेत. तर त्याच्यामुळं त्यांची पूजा करणं त्या दिवशी खूप महत्त्वाचं मानलं जातं. धन धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्ही त्यांची पूजा केली, त्यांची प्रतिमा ठेवून त्यांच्या पुढं दिवा वगैरे लावून नैवेद्य वगैरे दाखवून त्यांची जर पूजा केली आणि त्यांना मनपूर्वक नमस्कार वगैरे केला तर तुमचे तुमच्या घरातल्यांना कुठलाही आजार होणार नाही आणि त्यांचा पण तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल. कुठले आजार पण घरात येत नाहीत, रोगराई कुठली येत नाही. तर अशी धन्वंतरीची पूजा पण तुम्ही त्या दिवशी नक्की करा. आणि क अजून महत्त्वाचं म्हणजे इथून पुढं मी तुम्हाला असेच महत्त्वाचे महत्त्वाचे जे माहितीचे व्हिडिओ आहेत तर ते पाठवत जाणार आहे. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, कमेंट, शेअर करा. आणि तुमच्या सपोर्टची खरंच मला खूप गरज आहे, तर त्याच्यामुळं मला माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडले असतील तर खरंच सांगा, कारण मी इथून पुढं असेच वेगवेगळ्या विषयावरचे, सगळ्या विषयांवरचे मी व्हिडिओ बनवत जाणार आहे आणि सेंड करत जाणार आहे. तर नक्की मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक, कमेंट, शेअर करा म्हणून मी तुम्हाला विनवणी करते आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला म्हणून पुन्हा एकदा सांगते. तर व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझे बाकीचे पण व्हिडिओ बघा, वसुबारसेचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याची पण तो पण व्हिडिओ बघा, आवडला असल्यास सांगा तसं. आणि चॅनलवर माझ्या आलात आणि माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप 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 मनापासून सर्वांचे धन्यवाद. आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सकट. दिवाळीची तर माहिती मी देतच जाणार आहे. तर पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना शुभ दीपावली. ही दिवाळी तुम्हाला सर्वांना भरभराटीची, सुखसमृद्धीची जावो, हीच सदिच्छा, आनंदाची जावो. आणि पुन्हा एकदा शुभ दीपावली सगळ्यांना. धन्यवाद.